रामटेक जवळील कांद्री माईन परिसरामध्ये भरधाव कारच्या धडकेत दोन शेतमजूर महिलांचा जागीच मृत्यू झालेला आहे. Nagpur च्या रामटेक जवळील कांद्री माईन परिसरातली ही घटना आहे. दोन्ही महिला पायी शेतात कामावर जात असताना काळानं घाला घातला. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी कारला आग लावण्याचा प्रयत्न केला. स्थानिकांनी आग विझवली. काही काळ तणावाची परिस्थिती या सगळ्या परिसरात होती. अपघातानंतर पळालेल्या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी मंगेश मोहिते. मंगेश,
नक्कीच काल रामटेक जवळील कांद्री माईन परिसरात भरधाव कारच्या धडकेत दोन शेतमजूर महिलांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये अपघातानंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. संतप्त नागरिकांनी कारला आग लावण्याचा प्रयत्नही केला होता, परंतु स्थानिकांनी ती आग विझवली. यामध्ये दोन महिलांचा मृत्यू झाला. एक मंदा उपसे आणि प्रमिला शेंद्रे अशी मृतकांची नावे आहे. ही दोघे शेतात कामावर जात असताना कारने जोरदार धडक दिली दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. कारमधील जे होते दोन दोन ते तीन जण, कुणाल आहूजा, चालक सागर ठाकूर, अपघातानंतर टोल नाका जाऊन सोडून कार सोडून ते पळून गेले आणि त्या, त्यांचा पोलिसांनी पाठलाग करून त्यांना तिघांनाही ताब्यात घेतले. या ठिकाणी आंदोलकांनी दुभाजक काढल्यामुळे वाढलेले अपघात आणि पथदिवाचा अभाव या सह सुरक्षेच्या मुद्द्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे. रामटेक चे रमेश बरगते यांनी टीमसह घटनास्थळी धाव घेत परिस्थिती परिस्थिती हाताळली आणि यामध्ये दोन महिलांचा मृत्यू झाल्याने गावकरी तिथले संतप्त झाले होते. विक्रांत.
बरं, धन्यवाद मंगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.